नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मनात आलं म्हणून या श्राव्य मालिकेतला आजचा हा अखेरचा भाग. आजच्या लेखाचं शीर्षक आहे संदर्भ. सकाळी ऑफिसला जायला घाईघाईत बाहेर पडले आणि घराजवळच्या चौकात समोरनं येणारा एक माणूस माझ्याकडे पाहून हसला. हात उंचावत नमस्कार असं म्हणाला. मीही अगदी प्रतिक्षिप्त क्रिया घडावी तसं हसून मान किंचित झुकवून प्रतिनमस्कार केला. पुढे चालताना मी आठवायचा प्रयत्न करत होते की तो माणूस कोण होता आणि काही केल्या मला ते आठवेच ना. चेहरा इतका ओळखीचा, हसतमुख, इतकं आवर्जून आणि ओळखीचा हसला, नमस्कारही केला, नक्कीच कोणीतरी माहितीतला असणार. खूप विचार केला पण मला काही आठवेना की तो कोण होता. मग माझी अस्वस्थता वाढली. स्वतःच्या स्मरणशक्तीवरचा माझा विश्वासच उडाल्यासारखं झालं. त्या माणसाचा चेहरा मी परत परत आठवत होते, वेगवेगळ्या संदर्भात त्या माणसाला घालून पाहत होते, पण काही लक्षात येईना. खूपदा असं होतं की एखादी व्यक्ती काही ठराविक संदर्भासह आपल्या लक्षात असते आणि संदर्भाबाहेर ती व्यक्ती असली की आपल्याला ओळखतच नाही पटकन. एकदा मुलगी लहान असताना तिला बागेत खेळायला घेऊन गेले होते. तिथे एक कुटुंब आलं होतं, नवरा बायको दोन मुलं. मुलं खेळत होती आणि आईबाप पाहत उभे होते माझ्याच शेजारी. इतक्यात ते गृहस्थ चटकन माझ्याशी बोलायलाच लागले. काय ताई, आलात का कामावरून? आता माझा बुधवार ऑफ झाला ना, मग मुलांना घेऊन आलो. तुमचं बरं आहे, शनिवार रविवार सुट्टी. मी असून हो हो असं म्हटलं, पण मी त्या माणसाला अजिबात ओळखलं नव्हतं. पण एक मात्र बरं झालं की काय ताई ओळखलं का असं म्हणून त्यानं माझी परीक्षा नाही घेतली. त्यानं ओळख असल्यासारखं थेट बोलायला सुरुवात केली. खरं तर ही परीक्षा अनेकांना आवडत नाही, पण सगळ्यात जास्त नावडता प्रश्न जो असतो ना, तो तर यानंतर येणारा असतो. काय ओळखलं का याच्यानंतर जर समोरची व्यक्ती सांगा बरं कोण आहे मी असं म्हणून आपल्याला कोडं टाकून बसली तर अवघडच अवस्था होते खूपदा. असं काहीही न करता त्यांनी थेट बोलायला लागल्यामुळे मला नेमकं कळेच ना की मी कधी कामाला जाते, कधी परत येते, मला सुट्टी कधी, हे सगळं या माणसाला कसं माहिती, कोण आहे हा? आणि मग खूप वेळाने मला आठवलं की रोज घरी येताना वेळ साधून धावत पळत मी जी बस गाठते त्या बसचा तो कंडक्टर होता आणि खाकी कपड्यांशिवाय संदर्भाबाहेर तो मला ओळखलाच नव्हता.
आजच आणखीन एकदा झालं. मी सुट्टीच्या दिवशी सकाळी गिरणीत दळण टाकायला गेले होते. मला गिरणीतल्या माणसाने विचारलं सुद्धा की काय ताई आज सुट्टी का? पण मी मात्र त्याला विचारलं, ते नेहमीचे दादा नाही आहेत का हो इथे? तो गोंधळून गेला आणि मला म्हणाला, मीच असतो की ताई इथे नेहमी. मी नेहमी संध्याकाळी गिरणीत जाते तेव्हा पिठाने नखशिखांत माखलेला, तोंडाला नाकाला रुमाल बांधलेला गिरणीवाला मला रोज दिसायचा. त्याच्या पापण्यांच्या आणि भुवयांच्या केसात सुद्धा पीठ दिसायचं. तोच गिरणीवाला जेव्हा स्वच्छ कपडे घालून त्याच्या मूळ रूपात समोर आला तेव्हा मी त्याला ओळखलाच नव्हता. हे दोनही पूर्वानुभव आठवून मी हसून नमस्कार करणाऱ्या त्या चेहऱ्याला दुकानाच्या काउंटरवर, बँकेच्या काउंटरवर असं मनातल्या मनात ठेवून बघायला लागले आणि मी दिलेल्या कुठल्याच संदर्भात तो चेहरा बसेना. हा सगळा विचार मनात चालू असताना मी बसस्टॉपवर गेले. मला बस मिळाली आणि मनात मात्र तो हसरा ओळखीचा चेहरा कुणाचा हे ओळखण्याचा खेळ चालूच होता. माझी बस एका सिग्नलला थांबली आणि चौकातल्या भल्या मोठ्या होर्डिंगवर मला तोच चेहरा पुन्हा दिसला. अहो, तो कुठल्या तरी पक्षाचा तरुण तडफदार कार्यकर्ता होता. गेल्या नगरपालिका निवडणुकीत आमच्या वॉर्डातून निवडणूक लढवत होता. नुकत्याच पार पडलेल्या त्याच्या वाढदिवसाची होर्डिंग्ज रस्त्या रस्त्यावर लागली होती आणि ती होर्डिंग रोज सगळीकडे पाहून पाहून इतकी सवयीची झाली की आपण या व्यक्तीला ओळखतोय असंच मला वाटायला लागलं. आणि पुन्हा निवडणूक लढवायची असल्यानं त्या दादांना तर वॉर्डातल्या प्रत्येकाला ओळखणं आणि अभिवादन करणं बंधनकारकच होतं. संदर्भाबाहेर भेटली की माणसं ओळखीची वाटतात पण ओळखत नाहीत. असं तुमचं कधी झालंय? झालं असेलच, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि मनात आलं म्हणून या मालिकेचा आजचा अखेरचा भाग आपल्याला ऐकवून आपला निरोप घेत असताना या पुढच्या श्राव्य मालिकेसाठी मला एक कल्पना सुचवावीशी वाटते. आपलं काही विनोदी लिखाण मी इथे सादर करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला ते मेल करून नक्की पाठवा. माझा मेलचा पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. काही निवडक लेखांच्या अभिवाचनाची एक श्राव्य मालिका, अर्थातच लेखकांची नावं सांगून इथे सादर करायला मला नक्कीच आवडेल. हे लिखाण साधारण 500 ते 700 शब्दापर्यंत असेल असं मात्र बघा हं. म्हणजे साधारण 3 ते 4 A4 आकाराचे कागद लागतील. मनात आलं म्हणून ही मालिका आपण आज संपवतोय, पण लवकरच भेटूया एका नव्या मालिकेसह, त्यातही तुमच्या सहभागासह असणाऱ्या नव्या मालिकेसह.
सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा आणि नव्या मालिकेत भेटेपर्यंत नमस्कार.